समाज कल्याण मंत्री म्हणून आपण पहिल्यांदा बीड जिल्हा दौऱ्यावरती आलेला आहे. याच्या अगोदर बीड जिल्ह्यामध्ये असले अनेक प्रकार दलितांवर झालेले आहेत आणि ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यांचा निधीही विद्यमान पालकमंत्रीच म्हणावं लागेल धनंजय मुंडे यांच्या कार्यकाळामध्ये कमी वाटप करण्यात आलेला आहे. तर आपण नवीन सामाजिक मंत्री झालात तर आपण मागासवर्गीय समाजाला तो निधी देणार आहात का? कारण तो निधी दिलेला नाही आहे साहेब. बीड जिल्ह्यामध्ये त्या निधीवरून भरपूर राजकारण झालेलं आहे आणि मी पण म्हणजे याच्यामुळे विचारतोय की आपण मराठवाड्यातले आहात आणि बीडचं पालकमंत्रीपद आपण मागणार आहात का? कारण बऱ्याचशा जणांचं म्हणणं आहे की बहीण भावाला पालकमंत्रीपद दिलं नाही पाहिजे.
संजय शिरसाटच्या स्वभावाची सर्व महाराष्ट्राला कल्पना आहे आणि मी जेव्हा हे खातं हातात घेतलं तर त्या टायमाला मी माझ्या पद्धतीने काम केलं. निधी कसा वाटायचा, कसा द्यायचा, कुठं काय काम करायचं याची मला चांगल्या प्रकारे कल्पना आहे. म्हणून पूर्वी काय घडलं त्याच्याशी आजचा पालक मी काय करेल हे तुम्हाला त्या काही दिवसात दिसेल. मी आत्ताशी आता चार्ज आणखी मंत्रालयात बसलोही नाही, परंतु लोकांच्या ज्या अपेक्षा माझ्याकडून आहेत की संजय शिरसाट हे करू शकतात, ती भूमिकेमध्ये मी आहे आणि निश्चित सांगतो की या खात्याचं नाव महाराष्ट्रामध्ये मी सर्व नावारूपाला
तर बीडचं पालकमंत्री पदासाठी आपण इच्छुक आहात का?
पालकमंत्रीसाठी मी इच्छुक नाही, परंतु पक्ष जी जबाबदारी दिली त्या ठिकाणी ती स्वीकारायला माझी मानसिक तयारी आहे.
धन्यवाद.